हॅलो, मकर संक्रांतीच्या या स्पेशल दिवसाला हळदी कुंकू वाणाला एक युनिक टच द्यायला मी घेऊन आले सिम्पल, बजेट फ्रेंडली आणि अट्रॅक्टिव्ह आयडियाज, ज्या आपल्या खिशाला देखील परवडणाऱ्या आणि उपयोगी देखील आहेत. फर्स्ट, ड्रायफ्रूटचे पॉकेट्स तुम्ही वाणाला देऊ शकता, ज्यामध्ये प्रत्येकी 2 नग आपण टाकून देऊ शकतो, जसं की काजू, बदाम, अक्रोड आणि 2-3 प्रकार ॲड करू शकता. हे छोटे पॉकेट्स खूप क्लासी आणि युनिक वाटतात. फ्रेश गजरा देऊ शकता, खूप सिम्पल पण खास वाटतो. छोट्या साईजमध्ये काचेच्या भरण्या, व्हेजिटेबल सीड्स हा पण एक ऑर्गॅनिक ऑप्शन आहे. त्याचबरोबर हळदी कुंकू देऊ शकता. छोट्या गुळाच्या ढेपी देखील हा एक ट्रॅडिशनल ऑप्शन आहे. तुळशीचे रोपं हे प्रत्येक घरी उपयोगी येतं. आरतीचे पुस्तक पूजेसाठी आपण वापरतो. त्याचबरोबर कॉटनचे रुमाल, मातीचे दिवे याला तुम्ही डेकोरेट करून लुटू शकता. त्याचबरोबर खणाचे जे पाउचेस असतात ते तुम्ही बनवून घेऊ शकता. त्याचबरोबर काही डेकोरेटिव्ह अशा प्रकारचे आयटम्स तुम्ही लुटू शकता. नारळ देखील खूप शुभ मानलं जातं, हे देखील तुम्ही. या सर्व आयडिया खूप अफोर्डेबल आहेत, त्याचबरोबर अट्रॅक्टिव्ह देखील आहेत. तर या आयडिया तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.